lapndav या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की इकडे ही सखीची आहे ती खूप वैतागलेली असते. ती बोलते की नको मला हे मंगळसूत्र माझ्या गळ्यात मी नाही ठेवणार, असं सखी जेव्हा बोलत असते तेव्हा दाभाडे मावशी तिथे असतात. दाभाडे मावशी बोलतात की बाळा असं नाही बोलू, मंगळसूत्र जे आहे ते परिपूर्ण स्त्रीचं जे अस्तित्व आहे ते तिला देतंय. तू ह्या संसाराचा गाडा आखणारी सारथी आहेस, ह्या जबाबदारीची जाणीव जे आहे ते करून देते मंगळसूत्र. मंगळसूत्र जे असतं ते स्त्रीला सन्मान मिळवून देतं. आपल्या जोडीदाराची चुकलेली पावले जी आहे ती योग्य वळणावरती आणून कठीण प्रसंगामध्ये सुद्धा ताकद देतं मनाला हे मंगळसूत्र. तू अजिबात मंगळसूत्र गळ्यातून काढू नको सखी, थोडासा धीर धर, थोडासा दम धर. दम धरलं की सर्व काही गोष्टी होतात. अंधार जरी खूप असला तरी घाबरून अजिबात जायचं नसतं बाळा. उजेड हा नक्कीच होईल आणि बघ माझा शब्द एक ना एक दिवस नक्कीच खरा होईल, असं दाभाडे मावशी सखीला बोलतात. तेव्हा इकडे सखीची आई ती सर्व ऐकत असते. त्यानंतर इकडे दाभाडे मावशी बोलतात की खूप उशीर झालाय, मी तुला किरणला घरी सोडवायला सांगते. तेव्हा इकडे सखीची आई ती बोलते की मावशी मला आज इथे झोपू द्या आणि ते पण तुमच्याच कुशीत झोपू द्या, असं सखी जेव्हा दाभाडे मावशींना बोलते त्यावर दाभाडे मावशी लगेच सखीच्या चेहऱ्यावरून हात फिरवतात आणि इकडे दोघी एकमेकींना मिठी मारतात आणि रडत असतात. पुढे असं बघायला मिळतं की ही सखी जी आहे ती इकडे घरात असते आणि तेजस्विनी जी आहे ती कान्हाला सोडवायला आलेली असते. त्यानंतर तेजस्विनी कान्हाला गाडीमधून उतरून देते तर कान्हा जो आहे तो या तेजस्विनीकडे बघतो, कारण ही तेजस्विनी जी आहे ती आता कान्हाच्या पाठीमागे येऊन उभी राहिलेली असते. तर तेजस्विनी बोलते की हा कान्हा इथे काय करतोय आणि हा इथे कुणाशी बोलतोय, तेजस्विनी आपल्या मनाशी बोलत असते. कान्हा जो आहे तो जेव्हा त्या गाडीजवळ उभं राहून बोलत असतो तर ही तेजस्विनी आता पाठीमागून येते. मच्छरचा जो काही फवारा असतो तो तिथे होतो आणि तो फवारा मारल्यानंतर ह्या तेजस्विनीला समोर काही दिसेनासं होतं. ती अगदी आपल्या ह्या डोळ्यासमोरून हात करून तो फवाराचा धूर जो आहे तो बाजूला करत असते. त्यानंतर इकडे तेजस्विनी बोलते की हा नक्कीच कान्हा होता आणि तो पकडायच्या आतच निघून गेला, असं पण इकडे ही तेजस्विनी आपल्या मनाशी बोलत असते. मित्रांनो, फवारा मारणारा व्यक्ती जो असतो तो किरण असतो बरं का. किरणनी थोडासा लुक चेंज करून इथे त्याने ही ट्रे केलेली असते. त्यानंतर किरण लगेच बोलतो की कान्हा ह्यावेळेस वाचला तू, परंतु सांभाळून राहा बाबा, असं ह्या किरण आपल्या मनाशी बोलतो. दुसरीकडे आता कान्हा जो आहे तो इकडे घरामध्ये आलेला असतो. तेवढ्यामध्ये सखीच्या पायातलं जे काही पैंजण असतं ते या कान्हाच्या पायाखाली येतं आणि कान्हा ते पायातलं पैंजण पायाखाली येताच लगेच हातात घेऊन बघत असतो.
तेव्हा हे कान्हा पैंजण हातामध्ये घेऊन बघत असतो तेव्हा त्याला हे पैंजण सखीचंच आहे हे पूर्णपणे कळतं. कान्हा ते पैंजण जे आहे ते हातामध्ये घेऊन बघत असतो आणि त्याला खूप काही सखीच्या आठवणी आठवत असतात. त्यानंतर इकडे आता ह्या कान्हाला सर्व सखीचं बोलणं जे आठवत असतं आणि आपल्याला सखी काय काय बोलली हे सुद्धा सर्व आठवतं. आणि खरोखर कान्हा जो आहे तो सखीच्या या सर्व आठवणींमध्ये आता तो पूर्णपणे बुडालेला असतो. कान्हा तो हातामध्ये पैंजण घेऊन बघत असतो तेव्हा पाठीमागून तेजस्विनी येते आणि ती सुद्धा कानाकडे बघत राहते. ती जी आहे ती पाठीमागून बोलते की काय रे, रंग बदलण्याच्या नादात तर नाही ना तू, असं तेजस्विनी बोलत असते. तू सखीच्या प्रेमात वगैरे तर पडला नाही ना, कारण तू सखीचं पैंजण घेऊन हातामध्ये उभा होतास त्यामुळे विचारलं बरं का, असं पण ही सखीची आई बोलत असते. तुझ्या रूपात तर मला एक हरलेला प्रियकरच दिसतोय रे, असं पण तेजस्विनी ही कान्हाला बोलते. सखीकडे जायचं का असं पण जेव्हा तेजस्विनी विचारते तेव्हा इकडे कान्हा बोलतो की आता खूप वेळ झालाय, मला झोपू द्या. तेव्हा तेजस्विनी बोलते की तुला सखीकडे जायची तर खूपच घाई झाली रे, असं पण इकडे तेजस्विनी या कान्हाला बोलते. त्यानंतर तेजस्विनी बोलते की बाय the way सखीची रूम जी आहे ना ती इथून खूप जवळ आहे बरं का. तुला माहीत आहेलच सखीची रूम किती लांब नाही आहे, कारण नोकरासारखा तू तिच्या रूममध्ये गेला होतास आपल्या सखीची बॅग भरायला. परंतु अनफॉर्च्युनेटली आता काहीच उपयोग नाही आहे, कारण सखी जी आहे ती मगाशीच घराबाहेर गेली आहे असं मला समजलं आहे, असं ही तेजस्विनी या कानाला बोलत असते. आता कान्हा तेजस्विनीकडेच बघत राहतो. त्यानंतर इकडे हा कान्हा बोलतो की सरकार तुम्हाला माहीतच असेल सर्व, मी कुठे काय म्हणतो. तेव्हा तेजस्विनी बोलते की हे बघा, मला जे माहीत नसतं ते मी शोधून काढत असते, असंही तेजस्विनी बोलत असते. त्यावरती कान्हा बोलतो की मी आलोच, असं म्हणत कान्हा जो आहे तो इकडे साईडला येतो. त्यावेळेस इकडे तेजस्विनी जी आहे ती बोलते की कुठे चालला आहेस. आता इकडे बिचारा कान्हा जो आहे तो काहीच बोलायला तयार नसतो. त्यानंतर तेजस्विनी बोलते की काही स्पेशल वगैरे आहे का, आत्ताच तर आलास ना बाहेरून. थोडासा हसतो आणि लगेच तेजस्विनीला बोलतो की अहो तुमच्या मुलीने माझं जे काही रॉयल स्वागत केलं आहे ते अजूनही माझ्या डोक्यामध्ये ते क्षण येतात, दिसतात. शेवटी काही झालं तरी आता ती माझी बायको झालेली आहे, बोलावं तर लागेलच ना मला तिच्याशी, मी जाऊन त्यांना शोधून आणतो, असं कान्हा या तेजस्विनीला बोलतो. त्यावर तेजस्विनी बोलते की कुठे जाणार आहेस तू, सरड्याची धाव जी आहे ती कुंपणापर्यंत, सखीची धाव जी आहे ती सखी सदन चाळीपर्यंत, कळलं, असं पण ही तेजस्विनी बोलत असते. कान्हा जो आहे तो बोलतो की बरोबर मी आलोच. आता तेजस्विनी लगेच हसते आणि बोलते की कान्हा मला तुझं खूप कौतुक वाटतं रे, खरोखर कुठलीही गोष्ट जी आहे ती अगदी तू तडीस नेतो रे, त्याचं मला खूप कौतुक करावंसं वाटतं. एवढं सर्व झालं, रॉयल हे सर्व, परंतु तरीसुद्धा अजूनही असं वाटतं की सखी जी आहे ती तुझ्या येण्याची वाट बघते असं वाटतं ना तुझ्या मनाला कान्हा, बरोबर बोलतेस ना मी, असंही तेजस्विनी बोलत असते. ते कान्हा बोलतो की आता मला तर तिकडे जावं लागेल ना, तेव्हाच कळेल ना सर्व सत्य, असं पण कान्हा बोलत असतो. रुसून गेलेल्या बायका असतात ना, शेवटी त्यांचा रुसवा नवराच काढत असतो, समजलंस, असं पण इकडे हा कान्हा या तेजस्विनीला बोलतो. तेजस्विनी बोलते की काय प्रियकर, प्रियकर तर तू सखीचा नाहीस आहे आणि नवरा जो आहे ना तो सखी तुला मानत नाही. तू विचार कर थोडासा, तू नवराही नाही आणि प्रियकरही नाही, मग विचार कर यावर तू, असं पण ही तेजस्विनी बोलत असते. तर इकडे आता ही तेजस्विनी जी आहे ती आतमध्ये जाते आणि हा कान्हा जो आहे तो थोडासा विचार करू लागतो की नेमकं ही तेजस्विनी मला किती बोलते, किती ऐकावं लागतं. त्यानंतर कान्हा आता इकडे खिशामधून मोबाईल काढतो आणि इकडे किरणला कॉल करतो आणि सखी तिकडे चाळीत आली का असं विचारतो. तेव्हा इकडे किरण बोलतो की हो आली चाळीत. त्यावर इकडे आता कान्हा बोलतो की ठीक आहे बोलू उद्या, असं म्हणत तो इकडे फोन ठेवतो. ती जी आहे ती दाभाडे मावशींच्या मांडीवरती झोपी गेलेली असते आणि दाभाडे मावशी तिला आता थापडत असतात, प्रेमाने तिला कुरवाळत असतात. तर दुसरीकडे कान्हा जो आहे तो इकडे रूममध्ये येतो आणि इकडे तिकडे बघतो तर पूर्ण रूम जी आहे ती डेकोरेशन केलेली असते, बेडसुद्धा अगदी छान प्रकारे सजवलेला असतो आणि कान्हा आता त्या बेडकडे बघत असतो. कारण मित्रांनो इकडे सखी जेव्हा आपलं लग्न ठरलं होतं तेव्हा आपल्याबरोबर किती खुश होऊन बोलत होती, का तर सरकारच्या तावडीतून माझी सुटका होणार म्हणून सखी किती खुश होती. आता ह्या संकटाच्या काळामध्ये माझ्याबरोबर फक्त माझा एक माणूस आहे आणि तो म्हणजे माझा कान्हा, असं सखी जेव्हा बोललेली असते हे सर्व कान्हाला आठवतं. कान्हा हा रूममध्ये येऊन थोडंसं पाणी पितो, परंतु पाणी पित असताना सुद्धा त्याला सखीची आठवण येते. कारण खऱ्या अर्थाने कान्हासुद्धा या सखीच्या प्रेमात पडलेला असतो. ज्यावेळेस सखीने मेहंदी लावलेली असते त्यावेळेस आपण सखीला स्वतःच्या हाताने पाणी पाजलेलं क्षण जे आहे ते या सखीला दिसू लागतात. इकडे सखीला सुद्धा आपली आई काय काय बोललेली असते लग्नामध्ये ते सुद्धा सर्व क्षण आठवतात. जो आहे तो इकडे सोफ्याच्या खुर्चीवरती बसतो आणि तो खूप विचार करू लागतो, त्याला सखीची आठवण येत असते. काकू ज्या आहेत त्या इकडे घरात असतात आणि त्या इकडे घरामध्ये देवाची पूजा वगैरे करत असतात. ही घरात आलेली या मीनाक्षी काकींना दिसते. काकी लगेच बोलतात की अगं सखी बाळा तू कुठे होतीस, आलीस का तू, असं पण इकडे मीनाक्षी काकी या सखीला विचारतात. मीनाक्षी काकू सखीला बोलतात की मला माहीत आहे तू खूप मोठ्या संकटात अडकली आहे, परंतु तू हरली आहेस असं तुझं मन तुला सांगतंय ना, सर्व संपलंय असं वाटतं ना तुला, असं पण इकडे मीनाक्षी काकू या आपल्या सखीला विचारत असतात. सखी काहीच बोलायला तयार नसते. मी तुला कधीच अंतर देणार नाही, मी तुला कायम साथ देईल, असं पण इकडे मीनाक्षी काकू बोलत असतात. तू खूप थकली आहे मला माहीत आहे, वर जा आणि आराम कर, असं काकी या सखीला बोलतात. ही लगेच वरती रूममध्ये जाते इकडे मीनाक्षी काकू लगेच बोलतात की तू तुझ्या खोलीमध्ये जाशील तेव्हा तुझा थकवा जो आहे तो एकाच क्षणात जाईल, असं पण काकी आपल्या मनाशी बोलतात. इकडे सखी रूममध्ये गेलेली असते. जेव्हा ही सखी रूममध्ये येते तेव्हा इकडे तिकडे बघू लागते, तर बिचारा कान्हा जो आहे तो खुर्चीवरती झोपी गेलेला असतो. आता इकडे कान्हा जेव्हा खुर्चीवरती झोपी गेलेला असतो त्यावेळेस इकडे आता सखी जी आहे ती या कान्हाकडे बघते. आता इकडे कान्हा जो आहे तो लगेच सखीच्या आवाजाने उठतो आणि तो पुन्हा सखीजवळ जाऊन उभा राहतो. सखी बोलते की तुला लाज नाही वाटत का रे? अरे माझा विश्वासघात केला, माझ्या आयुष्यात आलास, माझ्या घरात शिरलास, माझ्याशी लग्न केलं आणि एवढं सर्व होऊनसुद्धा माझ्याच खोलीमध्ये तू इथे सुखाची झोप घेतोय, असं पण इकडे ही सखी जी आहे ती कान्हाला बोलत असते. आणि तेव्हा बिचारा कान्हा जो आहे तो अगदी सखीकडेच बघत उभा असतो. त्यानंतर कान्हा बोलतो की मी कुठे जाऊ मग? तेव्हा इकडे सखी बोलते की आमच्या घरामध्ये खूप रूम आहे, तुला जिकडे जायचं तिकडे जा, गेट आउट, असं पण इकडे सखी या बिचाऱ्या कान्हाला बोलते. सखी बोलते की इथे सर्व उद्ध्वस्त झालं आणि हे काय ठेवले असं, असं पण सखी जेव्हा बोलत असते तेव्हा आता इकडे सखी त्या बेडवरती चढते आणि त्या बेडवरती जो काही बेड छान प्रकारे सजवलेला असतो तो सर्व ती विस्कटून टाकते आहे. ती खूप चिडलेली असते आणि तिला काय करावं ते मात्र सुचत नसतं. ती खूपच चिडलेली असते. तेवढ्यामध्ये कान्हा जो आहे तो सखीजवळ जातो आणि तो सखीला थोडंसं सावरत असतो. तर बघायला मिळतं की आता ही सखी जी आहे ती आपल्या आईला सांगते की तुमचा हा घर जावई जो आहे ना तो तुमच्या आग्रहामुळे तुम्ही त्याचं लग्न माझ्यासमोर लावून दिलं ना, आता नाही, आता मी त्याच्याबरोबर डिवोर्स करणार, असं पण सखी जी आहे ती बोलत असते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार आहे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.